नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय बातमी आहे. गेल्या गेल्या काही दिवसापासून देशात आठव्या वेतन आयोगाची जोरदार चर्चा सुरू आहे. केंद्र सरकार आठवा वेतन आयोग कधी स्थापन करणार याची बेसबरीपासून केंद्रीय कर्मचाऱ्यांना उत्सुकता आहे. मागील सरकारच्या काळात दोन हजार चौदामध्ये सातवा वेतन आयोग स्थापन करण्यात आला होता. तर आता दहा वर्ष पूर्ण झाली आहे. त्यामुळे आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेमुळे कर्मचाऱ्यांची चिंता वाढली आहे. काही मीडिया रिपोर्ट्समध्ये असा दावा करण्यात आला आहे की केंद्र सरकार आगामी आगामी अर्थसंकल्पात आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेची घोषणा करू शकते. मात्र सरकारकडून अद्याप कोणतीही अधिकृत प्रतिक्रिया देण्यात आली नाही. तथापि केंद्रीय कर्मचारी आणि कामगार संघटनांनी या नवीन वेतन आयोगाच्या स्थापनेसाठी दृष्टिकोन स्वीकारला आहे. सरकारी कर्मचाऱ्यांच्या संभाव्य वेतनवाढीबाबत कोणतेही भाकीत करणं अकाली ठरेल. National Council of Joint Consultative Machinery Secretary Shivgopal Mishra यांनी सूचित केले असले तरी आगामी वेतन आयोग किमान दोन पॉईंट शहाऐंशीचा फिटमेंट फॅक्टर होऊ शकतो. सरकारने त्यास मान्यता दिल्यास केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांचं किमान मूळ वेतन जे आहे ते अठरा हजार रुपये एकशे शहाऐंशी टक्क्यांनी वाढून एकावन्न हजार चारशे ऐंशी रुपये होऊ शकते, जी मोठी वाढ आहे. याशिवाय महागाई भत्त्यासह कर्मचाऱ्यांना मिळणाऱ्या भत्त्यामध्ये कपात केली जाईल. केंद्रीय कर्मचाऱ्यांचा पगार रचनेचा आढावा घेण्यासाठी आणि त्यात बदल सुचवण्यासाठी सरकारने वेतन आयोग स्थापन केल्याचे दिसत आहे. अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी माजी पंतप्रधान यांनी सातव्या वेतन आयोगाची स्थापना केली याचा अभिमान आहे. त्यांनी एकोणीस नोव्हेंबर दोन हजार पंधरा रोजी आपला अहवाल सादर केला आणि सातव्या वेतन सातव्या केंद्रीय वेतन आयोगाची शिफारसी एक जानेवारी रोजी लागू झाल्या. या पद्धतीनुसार आठव्या वेतन आयोग साधारणपणे एक जानेवारी दोन हजार सव्वीसपासून लागू करायला झाला पाहिजे. यामुळे केंद्र सरकारच्या दहा लक्षाहून अधिक कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी मोठा दिलासा मिळणार आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.